नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हे माझ्या टेरेसवरील काही फळझाडं. मंडळी, तुम्हाला टेरेसवर आता भाज्या लावायच्या असतील ना, मग तुम्ही माझे मागचे दोन व्हिडिओ बघितले का? नसतील बघितले तर नक्की बघा. तर भाज्या लावण्यासाठी काय काय तयारी करायची, माती कशी तयार करायची, हे सर्व त्यात सांगितलेले आहे. आता हे बघा, आपले रोपं तयार आहे आणि हे रोपं लावण्यासाठी माती पण तयार केलेली आहे आपण. आता माती तयार झाली तर आता याच्या पुढची पायरी म्हणजे आपल्याला हे रोपं लावण्यासाठी पाहिजे कुंड्या, आणि भाज्या लावायच्या म्हणजे मोठ्या मोठ्या कुंड्या पाहिजे. तुमच्याकडं काही कुंड्या असतील किंवा तुम्ही विकतही घेऊ शकता मोठ्या कुंड्या, पण त्या बऱ्याच महाग पडतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कुंड्यांसाठी अगदी स्वस्त आणि टिकाऊ पर्याय तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आता हे आहेत क्रेट, हे प्लास्टिकचे क्रेट. आता हे यांचा वापर शेतीमध्ये जास्त होतो. शेतकरी जेव्हा फळं आणि भाज्या करतात ना मळ्यामध्ये, तर ते हार्वेस्टिंग केल्यानंतर ठेवण्यासाठी याचा उपयोग करतात. तसंच अनेक फळ विक्रेत्यांकडे पण तुम्हाला हे दिसतील. हे 20 किलो आणि 10 किलो असे कपॅसिटीचे हे क्रेट आहेत. तर याच्यामध्ये आपण भाज्या, फळझाडं तसंच इतर अनेक प्रकारची झाडं आपण लावू शकतो. तुम्ही हे नवीन पण घेऊ शकता, पण नवीन घ्यायची काही आवश्यकता नाही. जुने थोडेफार तुटलेले क्रेट पण आपण वापरू शकतो, कारण हे खूप हार्ड असं असे स्टर्डी आहेत, लवकर तुटत नाही. थोडासा तुटलेला भाग जरी असला ना तरी ते खूप टिकतात आणि हे खूप स्वस्त मिळतील तुम्हाला. फळ विक्रेत्यांना विचारू शकता तुम्ही, किंवा जे भंगार गोळा करणारे लोक असतात ना त्यांच्याकडे पण ते तुम्हाला अगदी 40-50 रुपयांमध्ये हे मिळेल. शिवाय शेतकरी जर तुमच्या कोणी ओळखीचे असतील ना तर त्यांच्याकडनं पण तुम्ही हे घेऊ शकता. त्याच्यानंतर हा जो मी टेप दाखवला आता, तो टेप आहे ना तो लागल, तो पण 40 रुपयांना मिळतो. कारण हे टेप आता हे जे क्रेट आहेत ना हे सगळीकडून याला छिद्र आहेत बघा, जाळीदार आहेत असे, तर ते छिद्र आपल्याला बंद करायचे. तर त्याच्यासाठी हा जो टेप होता ना, हा चिकट टेप, तो मी सगळ्या बाजूनी लावून घेतलेला आहे बघा, म्हणजे माती याच्यातून बाहेर जाणार नाही. आणि खालच्या बाजूने याला तसे छिद्र आहेत, म्हणजे पाण्याचा निचरा होण्यासाठी हे बघा असे सगळ्या बाजूनी ते छोटे छोटे जवळजवळ 8-9 छिद्र आहेत याला, त्यामुळे पाण्याचा पण योग्य निचरा होईल. आणि खालच्या बाजूने जी जाळी आहे ना तिथे पण मी थोडेसे छिद्र ठेवलेले आहेत, हे बघा थोडीशी जागा ठेवलेली. यामध्ये भाज्या आणि झाडं लावली ना तर झाडाच्या मुळ्यांना वाढायला भरपूर जागा मिळते बघा, आणि त्याच्यामुळे झाडं चांगले वाढतात आणि मग आपल्याला उत्पन्नही मिळतं त्याच्यापासून. मी 9-10 वर्षांपासून अशा प्रकारच्या क्रेटमध्ये भाज्या लावते. हे बघा मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये बघा, हे माझ्या टेरेसवर जवळजवळ 8-9 वर्षांपासून हे क्रेट आहे. त्याच्यामध्ये बघा मी असं प्लास्टिकच्या ते गोडीचा कागद असतो ना ते टाकलेलं आहे, पण ते उन्हामुळं खराब होतो खूप लवकर, फाटतं ते. त्यामुळे मला हा टेपचा पर्याय चांगला वाटला. मागच्या वर्षीपासून मी असा वापर करते बघा, याच्यामध्ये टेप लावलेला आहे.
आता हे क्रेट तर खूप मोठे आहे, तर तुम्हाला काय वाटेल की याला माती किती लागेल आणि मग आपल्या टेरेसवर वजन खूप येईल, पण असं काही होणार नाही आहे. कमीत कमी मातीमध्ये हे कसे भरायचे ते आपण बघू. तर हे आता जे आंब्याच्या पेटीमध्ये गवत येतं बघा, हे भाताचं तूस आहे मला वाटतं हे, तर ते मी हे कुजत नाही लवकर, खूप असं चिवट असतं. तर सगळ्यात खाली मी त्याचा लेअर देते. तुम्हाला हे वाळलेला पालापाचोळा काही तुम्ही वापरू शकता. कधी आपलं आपण नारळ आणतो त्याचे असे हे सालं निघतात, नारळाच्या शेंड्या, असं फेकायचं काहीच नाही आपल्याला. पुन्हा आपल्या किचनमध्ये भाज्या येतात, त्या भाज्या आपण निवडतो, त्याचं ते वेस्ट असतं ते वाळवून ठेवायचं. हे झाडांची पानं आहेत, मार्च महिन्यामध्ये बघा खूप पानगळ होती, त्यावेळेस हे झाडाखाली पानांचा अक्षरशः ढीग पडलेला असतो. तर ते पानं आपण अशा गोळा करून अक्षरशः गोण्या भरून ठेवायचा. आणि हे किचन वेस्टचे बघा, आता ह्या भाज्यांच्या काड्या आहे सगळ्या, ह्या मी सगळं वाळवून ठेवलेलं आहे. माझ्याकडनं एक पण काडी माझी कचऱ्यात जात नाही. बाग जरी झाडली ना तर सगळा पालापाचोळा मी जमवून ठेवत असते. त्याच्यानंतर आपण देवाला जे निर्मल फुलं वाहतो ना, त्या फुलांच्या माळा पण मी असे टांगून ठेवायच्या कुठेतरी, मग ते सुकतात आपोआप. ते पण आपण आज याच्यामध्ये वापरणार आहे. आणि हा सगळा कचरा आपल्याला अगदी दाबून दाबून भरायचा आहे. हे म्हणजे निम्म्यापेक्षा वरती आपल्याला हा कचरा घ्यायचा आहे. हा वेगवेगळ्या प्रकारच्या कचऱ्याने काय होतं, ह्याचं काही दिवसांनी जेव्हा खत तयार होईल ना, ते अतिशय म्हणजे पौष्टिक असतं झाडांसाठी हे. त्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, मॅग्नेशियम सगळंच मिळतं झाडांना, कारण याचं नंतर खतच होणार आहे, खाली बसणार आहे. त्यामुळे आपण आत्ता खूप त्याचं दाबून दाबून भरायचं आहे. आणि याच्यामुळं दुसरा फायदा आणखी काय होणार आहे की या कुंडीचं वजन कमी होणार आहे, याच्यामध्ये माती खूप कमी जाणार आहे. बघा आता इतकी कमी माती की म्हणजे आपण पण हे क्रेट कुणाच्याही मदतीशिवाय अगदी सहज उचलू शकतो. आणि ही माती जी तयार केलेली ना मी, ही एकदम पोषक माती आहे, सुपीक माती म्हणता येईल याला. सगळं त्याच्यात खतं भरपूर घातलेले आहेत, कारण कमी मातीमध्ये आपल्याला भाजीपाला करायचा आहे, तर ती भरपूर पोषण मूल्यांनी युक्त अशी आपल्याला माती पाहिजे ही. तर त्याचा पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघा, त्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता कुंडीच्या मानाने माती खूप कमी, त्याच्यामुळे वजन पण कमी, म्हणजे आपल्या टेरेसचा वजनाचा जो इश्यू असतो ना तो पण सॉल्व्ह होतो इथं. आता ही माती टाकली म्हणजे माती पण आपल्याला परत दाबून भरायची आहे आणि काही दिवसांनी ही माती बसणार आहे, कारण की तो पालापाचोळा जास्त त्याच्यावर पाणी पडल, हे मातीचं वजन, तो थोडंसं कुजायला सुरुवात होईल, डिकम्पोज होईल, तर तो खाली खाली बसेल बघा. मग तशी तशी आपण याच्यात नंतर थोडीशी माती वाढवू शकतोय किंवा कंपोस्ट वाळलेला पालापाचोळा आपण वरनं पण टाकू शकतोय, त्याचं वजन वाढेल. आता हे तयार झालं बघा भाज्या लावण्यासाठी. तर यात आता आपण हे कारल्याचे वेल लावू. तर आता हे भरपूर मोठी जागा आहे यात, तर मी याच्यात जवळजवळ आज 3 कारल्याचे वेल लावणार आहे. हे बघा रोपं तयार केले होते. आता हे रोपं जवळजवळ 40-50 दिवसाचे झालेत मला वाटतं.
मस्त छान अगदी रूट सिस्टीम पण त्याची छान डेव्हलप झालेली आहे. भरपूर मोठे वेल झालेले याचे. ॲक्च्युली थोडेसे लवकर लावले असते तरी चाललं असतं, आणि हे व्हिडिओमुळे थोडंसं लांबलं. आणि हे रोपं तयार करण्यासाठी पण मी जे प्लास्टिकचे ग्लास वापरलेले आहेत, या मुळ्या बघा अशा जेव्हा सर्क्युलर मुळी फिरती ना अशी गोलाकार, तो भाग आपण काढून टाकायचा आहे. त्याच्यामुळे झाडाची वाढ थोडीशी खुंटल्यासारखी होती. आता हे जे ग्लास वापरलेत ना आपण, तर ते मी आधी पण वापरलेले होते आणि आता पण हे ग्लास मी फेकणार नाही बरं का. ह्याच्यामध्ये परत पुढचे रोपं तयार करण्यासाठी त्यांचा वापर करणार आहे. तर आता बघा इथं काय झालेलं आहे, आपण जुने क्रेट वापरलेले, हे ग्लास पण आपण जुने वापरलेले, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा आपण काय केलेला आहे, पुनर्वापर केलेला आहे. म्हणजे कचऱ्यात न फेकता यांचा आपण परत वापर केला, म्हणजे पर्यावरण रक्षणासाठी आपला थोडासा हातभार झाला की नाही. हा कचरा बाहेर डम्पिंग ग्राउंडवर जाण्यापासून वाचला आहे. आणि आपण हे प्लास्टिक जेव्हा बाहेर फेकतो ना, वर्षानुवर्ष ते डिकम्पोज होत नाही, म्हणजे तसंच पडून राहतं आणि आपल्या जमिनीची प्रत खूप खालावती. त्याच्यामुळं हा थोडासा हातभार, आणि आता हे प्रत्येकाने करण्याची गरज आहे. आता हे झाडं लावल्यानंतर हे पुढे बघा थोडीशी रिकामी जागा राहते भरपूर, म्हणजे तिथे पण आपण भाज्या लावू शकतो बरं का. म्हणजे ह्याच क्रेटमध्ये आपण आता हे 3 कारल्याचे वेल वरती जातील आणि ही पुढची जागा रिकामी राहील ना, तर तिथे मी 2 मिरच्याचे रोपं लावू शकते किंवा मग पालक, कोथिंबीर असं पण लावू शकते. थोड्या दिवसांचे जे पिकं असतात ते असं पण लावू शकतो आपण. तर अशा या मोठ्या कुंड्यांचे आपल्याला भरपूर फायदे आहेत. त्यामुळे तुम्ही जर अजून असे क्रेट वापरले नसतील तर नक्की वापर करा.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Happy gardening.